नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आज आपण शेततळ्यामध्ये जी आतलेली ताडपत्री असते त्याला पडलेले जी लहान लहान भोकं आहे ते त्यांना आज आपण ह्या फेविकॉल हेटेक्स ह्याचा वापर करून त्यांना आपण आज ते छिद्र जे आहेत त्यांना आज आपण मुचून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर ही जी आपण ताडपत्री हातरलेली आहे शेततळ्यामध्ये, याला एका साईडने उंदीरमध्ये जाऊन याला लहान लहान छिद्र पाडलेले आहेत. त्याच्यामधून आपलं जी शेततळ्यातलं जी पाणी आहे ते पाणी लिकेज होत आहे आणि ते लिकेज थांबण्यासाठी आज आपण अशा पद्धतीने शेततळ्याचं जी एक कापड आहे, चवळ्याचं कापड आहे, हे आपण आपल्या जे शेततळ्यात आतरलेलं आहे ताडपत्री, त्याचाच आपण एक साईडनं कापून घेतलेला आहे आणि त्याला एक्सेब्लेटच्या साहाय्याने व्यवस्थित घासून तेच पेपर जे आहे चिटकावून घेणार आहोत. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे एक आपण चिटकावून घेतलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे अशा पद्धतीने लहान लहान छिद्र उंदीराने केलेले आहेत मध्ये, म्हणून आपल्याला पूर्ण क्षेत्र आपल्याला भरून घेता येणार नाही. मग ती भरून घेण्यासाठी आपण हे छिद्र आज मुचून घेणार आहोत. तर हे फेविकॉल हेटेक्स वापरण्याच्या अगोदर आपण जी छिद्रापाशी जी घाण आहे ती घाण व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावी आणि स्वच्छ करून घेतल्यानंतर एक्सेब्लेटच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित अद्दर अद्दर त्याला घासून घ्यावे. जास्त घासू नये त्याला, कारण की जास्त घासल्यानंतर ते त्याची कोटिंग खराब होऊ शकते. म्हणून व्यवस्थित <clears throat> त्याला घासून घेतल्यानंतर हे जे आपण ताडपत्रीची जी चिठ्ठ्या बनवून घेतलेली आहे त्यांना पण घासून घ्यायचं आणि होल स्वच्छ करून अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये व्यवस्थित अद्दर वरच्या वरी एक्सेबेटच्या साहाय्याने घासून घ्यावे आणि जी स्टिकर आपण तयार केलेलं आहे त्यांना पण एक्सेबेटच्या साहाय्याने घासून घ्यायचं. <clears throat> आणि घासून घेतल्यानंतर आपण जी फेविकॉल हेटेक्स कंपनीचा, म्हणजे फेविकॉलमध्ये हेटेक्सचा आपण वापरलेला आहे, कारण की ह्याची जी क्षमता आहे चिटकण्याची जास्त आहे प्लास्टिकवर. आणि आपण ह्याच्यासोबत एक दुसरं पण एक वॉटरप्रूफ स्टिकर वापरलेलं आहे, ते पण पुढे पाहूया आपण व्हिडिओमध्ये. तर हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीचं हे फेविकॉल लेटेक्स आहे. तर ह्याला व्यवस्थित चिठ्ठीवर लावून घ्यावे. जर आपल्यापाशी ब्रश असेल तर खूप व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लावता येतो, नाहीतर मग आपल्याला अशा पद्धतीने लावावं लागेल किंवा आपण हाताने पण लावू शकता. चिठ्ठीला लावून घेतल्यानंतर जिथं उंदराने कातरलेले होल आहेत त्या होलवरसुद्धा व्यवस्थित लावून त्याला पसरवून घेणे खूप गरजेचं आहे. तसंच ठेवल्यानंतर ते वाळणार नाही, म्हणून त्याला पसरवून घेणे. जसं आपण पंक्चर काढतो ना टुबाचा, मोटरसायकलचे किंवा टुबाचे जे पंक्चर काढतो त्या पद्धतीनेच आपल्याला एक ग्लू लावून घ्यायचा आहे दोन्ही साईडने घासून. आणि हे ग्लू लावून घेतल्यानंतर व्यवस्थित त्याला पसरवून घेऊन त्याच्यावर जी आपण ही चिठ्ठी जी बनवली आहे ती चिठ्ठी व्यवस्थित चिटकावून घ्यायची आहे. आणि चिठ्ठी जी आपण चिटकावून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित चारी बाजूने प्रेस करून त्याला फिट करून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच कळेल की कशा पद्धतीने आपण हे स्टिकर लावून घेतले आहेत. तर हे काम झालेलं आहे आपलं एक. तर हे अशा पद्धतीने आपण हे जिथे जिथे होल आहे तिथे आपण चिठ्ठ्या बसवून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही एक लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांना अशी प्रॉब्लेम झालेली आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना मदत होईल चिटकावून घेण्यासाठी. अशा पद्धतीने आपण हे 5-6 होल उंदराने केलेले आहेत. निम्म शेततळा भरलेला आहे, निम्म्या शेततळ्यामध्ये खालून निम्म्यापर्यंत भरलेला आहे, तर तिथे खाली होल केलेले नाही. जिथून वरी रिकामा होता पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये उंदीर जाऊन बसून ते होल मारलेले आहेत आणि म्हणून ते वरच्या बाजूने होल पडलेले आहेत. आता आपल्याला पूर्ण शेततळा भरून घ्यायचं म्हटल्यावर हे होल जे आहेत यांना मुचून घेणे खूप गरजेचे आहे. आणि हे दुसरी टेक्निक आहे. ते झाल्यानंतर हे आपण दुसरे बँडेज लावून घेतलेलं आहे. नंतर हे एका साईडला मारून घेतलेलं आहे आणि ती दुसऱ्या साईडने, म्हणजे आता हे दोघांमधून जे सक्सेस राहील तेच कंटिन्यू पुढे आपण ठेवणार. हे वॉटरप्रूफ आहे, ते पण ते सुलेचन आहे, हे स्टिकर आहेत.
तर इथून पाहू शकता अशा पद्धतीने आपण लावून घेतलेले आहे. दोन्ही स्टिकरचा आपण वापर करून घेतलेला आहे दोन्ही साईडने. आणि आता आपण पाहून एक 2-3 दिवसानंतर आपल्याला कळेल हे की कोणतं आपलं सक्सेस आहे आणि कोणतं फ्लॉप होणार आहे. नंतर जे सक्सेस झालं आपण तेच कंटिन्यू पुढे ठेवणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.